MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
अकोला जिल्ह्यातून धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. जन्मदात्या पित्यानं 12 वर्षाच्या पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. सुरुवातीला वडिलांकडून पुढे काकाने आणि त्यानंतर शेजारी राहणाऱ्या आजोबानं देखील या अल्पवयीन मुलीचा लैंगिक शोषण केलंय. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातल्या अडसूळ गावातील ही घटना आहे. दरम्यान या धक्कादायक प्रकरणाचं गांभीर्य पाहता तेल्हारा पोलिसांनी तात्काळ दखल घेत कुटुंबातीलच दोन आणि शेजारील आजोबा विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. दरम्यान त्रास सहन न झाल्यानं मुलीनं अखेर शाळेतील शिक्षकांसमोर वडिलांसह इतरांची तक्रार केली होती. त्यानंतर हे संपूर्ण धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. शाळेतील मुख्याध्यापकांसमोर समोर आला प्रकार. दरम्यान गावातील शाळेतील मुख्याध्यापकांसमोर या पीडित अल्पवयीन मुलीनं घडलेला प्रकार सांगितला. तिचं म्हणणं ऐकल्यानंतर सर्वांना मोठा धक्का बसला. त्याचवेळी चाइल्ड लाईनच्या महिला अधिकाऱ्यांकडून शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन समुपदेशन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान चाइल्ड लाईन आणि शाळेतील मुख्याध्यापक गणेश ठाकरे यांनी घटनेचं गांभीर्य पाहता तातडीनं तेल्हारा पोलीस ठाण्यात दाखल झाले. पोलिसांनी देखील हे प्रकरण तितकंच गांभीर्यानं घेतलंय. मुख्याध्यापकाच्या तक्रारीनंतर वडिलांसह काका आणि शेजारी राहणाऱ्या एका म्हाताऱ्यावर गुन्हे दाखल केले. अपराध क्रमांक 382/25, कलम 64(2) FM, 65(1) BNS सह 468 बाल संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झालेत.